नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सरळ सेवेच्या आपल्या ग्रामप्रशासन आणि राज्यव्यवस्था शालेय 8वी ते 12वी या सिरीजमधील आपला आज 6वं लेक्चर आहे. आपण सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राने कोणत्या समितीच्या शिफारसींनुसार पंचायत राजचा स्वीकार केला? तर वसंतराव नाईक समिती. वसंतराव नाईक समितीचे सचिव कोण? बघा, महत्त्वाचा आणि वेगळा प्रश्न आहे. वसंतराव नाईक समितीचे सचिव हे होते कोण? PG Salvi. लना बोंगीरवार समितीची स्थापना डॅश डॅश रोजी झाली तर 2 एप्रिल 1970. या समितीचे सचिव म्हणजे कोणत्या? लना बोंगीरवार समितीचे सचिव व ब मंगळेकर. ठीक आहे. नंतर या समितीने किती शिफारसी केल्या? तर 202 शिफारसी केल्या. बघा, लना बोंगीरवार समिती आपण बघून घेऊया. बघा, जेवढं मला आठवतं मागच्या लेक्चरमध्ये आपण लना बोंगीरवार समिती इन डिटेल बघितलेली आहे, त्यामुळे आता आपण बघत नाही आहोत. बघा पुढे, बाबूराव काळे समितीची इन ब्रॅकेट पंचायत राजबाबत स्थापना रोजी झाली किती? 19 ऑक्टोबर 1980. बाबूराव काळे समितीने आपला अहवाल डॅश डॅश रोजी सादर केला तर 13 ऑक्टोबर 1981. पंचायत राज संबंधी मूल्यमापनासाठी प्रोफेसर PB Patil पुनर्विलोकन समिती कधी स्थापन केली? तर 18 जून 1986. समितीने आपला अहवाल कधी सादर केला? तर बघा, जून 1986मध्ये. प्रोफेसर PB Patil पुनर्विलोकन समितीत किती सदस्य होते? तर 8 सदस्य होते. या समितीने एकूण शिफारसी केल्या किती? 158. कोणत्या राज्यांना 73व्या घटना दुरुस्तीतील तरतुदीपासून सूट देण्यात आली आहे? तर मिझोरम, मेघालय आणि नागालँड. ठीक आहे, मिझोरम, मेघालय आणि नागालँड. आता इथे तुम्ही M2N आणि याच्यात मणिपूर नाही आहे, मनी नाही आहे हे लक्षात ठेवा. मग कोणत्या राज्यांना 73व्या घटना दुरुस्तीतील तरतुदींपासून सूट देण्यात आली आहे? M2N, Mizoram, Meghalaya, Nagaland. हा, भारतीय राज्यघटनेच्या 11व्या अनुसूचीमध्ये पंचायतीची किती कार्ये ऑब्लिक जबाबदाऱ्यांची यादी दिली आहे? तर 29. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यासाठी भारतीय राज्यघटनेत दुरुस्ती करण्यात आली. तर भाग 9 मध्ये आणि 243 कलम, हां, त्याच्यात पोटकलम टाकण्यात आले भाग 9 आणि 243 कलमामध्ये. 73व्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढविण्यासाठी किमान वय आवश्यक आहे किती? 21 वर्षे. भारताच्या संविधानाच्या 11व्या परिशिष्टामध्ये कोणाचा समावेश नाही? भूदुरीकरण प्रतिबंधक. आता बघा, जे मी बुक्स तुम्हाला दाखवत असते त्याच्यात खूप मोठी लिस्ट आहे की भारतीय संविधानाच्या 11व्या परिशिष्टामध्ये कोणत्या कोणत्या विषयांचा समावेश होतो. ठीक आहे, आणि कशाचा इथे प्रश्न काय आहे, कशाचा होत नाही, तर भूदुरीकरण प्रतिबंधक याचा होत नाही. मग कशाचा होतो ही लिस्ट आहे पुस्तकात. हां, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार, मी आता मुद्दामून तुम्हाला दाखवत नाही कारण मला हेच कळत नाही मी दाखवलेलं तुम्हाला चालतं का नाही चालत. हां, त्यामुळे मी आधीच्या व्हिडिओमध्ये तर दाखवले तुम्हाला, पण सध्या मग मी तुमच्यासाठी स्किप करते. तुम्ही जर म्हटले दाखवत जा तर नक्कीच दाखवेल मी. बघा, हे जे पेज नंबर लिहिले ना हे मी पुस्तकाचेच लिहिले, इथे जे दिसत आहेत ना दाखवण्यासाठीच्या उद्देशाने. पुढे बघा, राज्य सरकारने राज्य निर्वाचन आयोगाची निर्मिती कोणत्या कलमानुसार केलेली आहे, तर 243 के. बघा, हे जे कलम आहे ना हे आपले नीट पाठ असायला पाहिजे. <coughs> म्हणजे A B C D E F G O पर्यंत म्हणजे पंचायत राज संबंधी आहे. महानगरपालिकेचे कलम अजून वेगळे आहेत, नंतर सहकारी संस्थांशी रिलेटेड अजून वेगळे कलम आहेत. तर त्यामुळे हे सगळे कलम आपल्याला विचारले जातात, कोणतं कलम कशाशी संबंधित आहे. ठीक आहे, तर मग 243 कलम, 243 के कशाशी संबंधित आहे? राज्य सरकारने राज्य निर्वाचन आयोगाची निर्मिती कोणत्या कलमानुसार केलेली आहे, तर 243 के. नंतर भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार नागालँड, मेघालय, मिझोरमला पंचायत राजच्या तरतुदी लागू होत नाही? बघा, अनुच्छेद कोणता, 243 M2, 243 M2. हां, 73व्या घटना दुरुस्ती कायदा 1992ची अंमलबजावणी डॅश डॅश रोजी सुरू करण्यात आली, तर 24 एप्रिल 1993 आणि 24 एप्रिल हा पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो. 73व्या घटना दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी करणारे पहिले राज्य होय, तर मध्य प्रदेश. ठीक आहे, पुढे बघा, 24 एप्रिल हा दिवस डॅश डॅश दिन म्हणून साजरा केला जातो, पंचायत राज दिन, इतक्यात मी सांगितलं. 73व्या घटना दुरुस्तीची अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र कितवे राज्य आहे, तर 9वं राज्य आहे. 11व्या अनुसूचीमध्ये पंचायतींकडे सोपविलेल्या किती विषयांची यादी आहे, तर 29. 24 एप्रिल 1994 पूर्वी असलेला ग्रामसभेचा वैधानिक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने संविधानिक बनला, तर 73व्या घटना दुरुस्तीने. भारतीय राज्यघटनेनुसार कोणत्या व्यक्तींचा समावेश ग्रामसभेत होतो, तर संबंधित गावच्या मतदार यादीत नावे असणाऱ्या व्यक्ती. कोणती तरतूद 73व्या घटना दुरुस्ती कायद्याने केली नाही? ठीक आहे, तर कोणती नाही केली, तर जिल्हा नियोजन समितीची स्थापना करणे. हां, हे कशात येतं, तर भाग कोणता, भाग 9 जो आहे तो पंचायतीशी संबंधित आहे, भाग 9 अ जो आहे तो महानगरपालिकेशी संबंधित आहे आणि त्याच्यात हे कलम आहे. हां, म्हणजे मी तुम्हाला कलम सांगते 200, एक मिनिट थांबा, बघा, 200 पंचायत राज जी 73वी घटना दुरुस्ती आहे ना, त्याच्यातले कलम बघा काय आहे, 243 ए ते 243 ओ. हां, हे झालं कोणतं? भाग 9 मधले कलम. भाग 9 अ मध्ये महानगरपालिका येतात, त्याच्यातले कलम बघा. त्याच्यात कलम आहे 243 पी ते 243 ZG. हां, आणि आपल्याला प्रश्न कशावर विचारला आहे? 243 ZD, जिल्हा नियोजन समितीला घटनात्मक दर्जा, कलम 243 ZD. ठीक आहे. आणि जसं आपण राज्य निवडणूक आयोगाचा आत्ता पंचायत राज संबंधी बघितलं, कोणतं 243 के चं कलम होतं, तसंच नगरपालिकांच्या निवडणुकांच्या संदर्भात बघा 243 ZA हे कलम आहे. म्हणजे पंचायत राज किंवा आत्ताच आपण कोणतं बघितलं, स्थानिक स्वराज्य, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था किंवा, थांबा मी तुम्हाला लगेच दाखवते, याच्यातच दाखवते, 1-2 मिनिट. हा, हे बघा, हे जे कलम दिसतंय, पंचायत राज्य निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोग स्थापन, कलम 243 के. हां, त्याच्याशीच पॅरलल हे कलम आहे, कोणतं? 243 ZA, नगरपालिकांच्या निवडणुका घेणे, कलम 243 ZA. तर हे जे कलम मी तुम्हाला सांगते ना, हे सगळे आपल्याला पाठ पाहिजे ट्रिक्सच्या स्वरूपात. त्याच्यावर प्रश्न सेपरेट विचारले गेलेले आहेत. झालं हा प्रश्न की कोणत्या तरतूद 73व्या घटना दुरुस्ती कायद्याने केली नाही आहे, तर जिल्हा नियोजन समितीची स्थापना, तर ही तरतूद कोणत्या घटना दुरुस्तीने आहे? 74व्या घटना दुरुस्तीने आहे. आणि 74वी घटना दुरुस्ती ही कोणत्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्था किंवा नगरपालिकांशी रिलेटेड आहे. राहील लक्षात. पुढे बघा, पुढचा प्रश्न बघूया. ज्या घटक राज्यांची लोकसंख्या कितीपेक्षा कमी असेल तर त्या राज्यात मधल्या पातळीवरील संस्था स्थापन केली जाणार नाही. तर 20 लाख. ज्या घटक राज्याची लोकसंख्या 20 लाखपेक्षा कमी असेल त्या राज्यात मधल्या पातळीवरील संस्था स्थापन केली जाणार नाही. नीट लक्षात ठेवा, 20 लाखपेक्षा कमी संस्था कमी लोकसंख्या असेल तिथे. 73व्या घटना दुरुस्तीनुसार महिलांना किती टक्के जागा राखीव ठेवण्यात आला? तर 1/3. नीट लक्षात ठेवा, काय विचारलंय? 73व्या घटना दुरुस्तीनुसार महिलांना किती जागा राखीव ठेवण्यात आला? 1/3. 11व्या अनुसूचीमध्ये पंचायत राज संस्थांना कराव्या लागणाऱ्या 29 कार्यसूचींचा या कलमात समावेश आहे. तर त्या 29 जे कार्य आहे ते कशात दिले? कलम 243 जी. ठीक आहे, कलम 243 जी काय आहे ते कलम दाखवून देते तुम्हाला, 1-2 मिनिट फक्त बघा.
पंचायत राजसंस्था, सत्ता, अधिकार व जबाबदाऱ्या जी, ठीक आहे, लक्षात ठेवा. स्थानिक स्वराज्य, सॉरी, इथे आहे आपलं चालू. कोणत्या ठिकाणी 73व्या घटना दुरुस्तीच्या तरतुदी लागू नाहीत? तर केंद्रशासित प्रदेश. हां, 73व्या घटना दुरुस्तीनुसार पंचायतीच्या निवडणुका लढविण्यासाठी किमान वय असावे लागते किती? 21. महाराष्ट्र राज्याचा पहिला महाराष्ट्र वित्त आयोग डॅश डॅश रोजी स्थापन झाला, तर 23 एप्रिल 1994. हां, महाराष्ट्र राज्याचा पहिला महाराष्ट्र वित्त आयोग म्हणताय, महाराष्ट्र वित्त आयोग 23 एप्रिल 1994. स्थानिक स्वराज्य संस्थेचे कोणते वैशिष्ट्य नाही? तर लोकशाहीचे केंद्रीकरण. स्थानिक स्वराज्य संस्थेचे कोणते वैशिष्ट्य नाही? तर लोकशाहीचे केंद्रीकरण. हां, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे असतात? जिल्हाधिकारी यांच्याकडे. गावातून गोळा झालेला जमीन महसुलातील किती वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? 30%. ग्रामपंचायतीला कर्ज कोण मंजूर करू शकतो? जिल्हा परिषद. गावाच्या विकासासाठी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती? ग्रामसभा. ग्रामपंचायतीचा दैनंदिन राज्यकारभार कोण पाहतात? ग्रामसेवक. पुढे बघा, सरपंच किंवा उपसरपंचावर निवड झाल्यापासून किती दिवसात अविश्वासाचा ठराव मांडता येत नाही? तर 6 महिने. ग्रामपंचायतीच्या अनुदानास कोण मान्यता देते? पंचायत समिती. ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? सरपंच. ग्रामपंचायतीची स्थापना करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य सरकारला. ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत होते? जिल्हा निवड समिती मार्फत. ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असते? ग्रामसेवक. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958 रोजीच्या व वेळोवेळी झालेल्या बदलानुसार चालतो. कसला कारभार? महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कारभार. किती लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन केली जाते? तर 500पेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन केली जाते. ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय असावे लागते? तर 18 वर्ष. ग्रामपंचायतीस आपली भूमिका परिणामकारकरित्या बजावण्यासाठी ग्रामसभा कोणत्या बाबतीत योगदान करते? तर उत्तरदायित्वाची हमी. पुन्हा वाचते, ग्रामपंचायतीस आपली भूमिका परिणामकारकरित्या बजावण्यासाठी ग्रामसभा कोणत्या बाबतीत योगदान करते? तर उत्तरदायित्वाची हमी. ग्रामीण राजकारणात खुलेपणा आणि पारदर्शकता येण्यास कोणाची मदत होते? तर ग्रामसभेची. 2 वा अधिक गावासाठी असणाऱ्या गट ग्रामपंचायत म्हणतात. त्यासाठी किती लोकसंख्या असावी लागते? 600पेक्षा कमी.
पुढे बघा, ग्रामपंचायती संघटित करण्याची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम डॅश डॅश क्रमांकात करण्यात आली आहे, तर 40. महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव आहेत? तर 33%. पुढे बघा, हे बघा, आता इथे काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव असतात? तर तसं बघायला गेलं तर 50% जागा राखीव आहेत, बरोबर. आणि जर त्या ॲक्टनुसार जर विचारलं तर किती दिलेल्या होत्या, तर 33% किंवा 1/3. हां, आपण एक बघून घेऊ, PIB चा सोर्स आहे वुमन रिझर्वेशन इन पंचायत्स. हां, as per provisions contain in article 243D हां of the Constitution, 1/3 of the seats of Panchayat Raj institution and 1/3 offices of the chairperson at all level Panchayati Raj institution covered by Part 11, Part 11 नाही, sorry, Part 9 of the Constitution are reserved for women. The following seats have made legal provision for 50% reservation for women among members and sarpanches. Andhra Pradesh, Bihar, Chhattisgarh, Jharkhand, Kerala आणि महाराष्ट्र. खाली अजूनही आहेत बघा, ओडिशा, राजस्थान, त्रिपुरा अँड उत्तराखंड. आता मी हे का दाखवलं PIBचा सोर्स, की जर त्या प्रोव्हिजन आर्टिकल 243D मध्ये आरक्षण दिलेलं आहे त्याच्यानुसार जर बघितलं तर किती 33% किंवा 1/3 रिझर्वेशन आहे. पण काही काही राज्यांनी हे किती 50% रिझर्वेशन केलेलं आहे, प्रोव्हिजन करून घेतलेली आहे. तर बघा कोणते कोणते राज्य त्याच्यात दिले आहेत, त्याच्यात महाराष्ट्र पण आहे. तर मग तसं बघायला गेलं तर इथे I think मला असं वाटतं महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये स्त्रियांसाठी किती टक्के जागा राखीव असतात, तर 50%. ठीक आहे, इथे प्रिंटिंग मिस्टेक आपण म्हणू शकतो. हां, ग्रामसभेचे सदस्य कोण असतात? गावातील नोंदणी झालेले मतदार. तरी तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. ग्रामसभेचे सदस्य कोण असतात? गावातील नोंदणी झालेले मतदार. Panchayat extension of schedule area म्हणजे पेसा ॲक्ट 1996 अंतर्गत कोणते अधिकार मिळाले? ग्रामीण बाजाराचे व्यवस्थापन. पुढे बघा, अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतींना 5% निधीचे थेट अनुदान देणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र. अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतींना 5% निधीचे थेट अनुदान देणारे देशातील पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र. महाराष्ट्रात ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या कायद्यानुसार होते? तर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958. पठारी भागामध्ये ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी किमान लोकसंख्या असावी लागते तर 500. पठारी 500, हां लक्षात ठेवा असं. पठारी भागामध्ये ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी किमान लोकसंख्या असावी लागते किती? 500.
तर अशा पद्धतीने आपण आजचा व्हिडिओ इथेच संपवूया, कारण आपण घेतला आहे बऱ्यापैकी. लवकरच भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.